रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं संत वचनामृत या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक साग स्वागत. ज्या कोणी अजून ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, व्हिडिओला आपल्या लाईक करावं, शेअर कराव्या. योग्य अशा काही सूचना असतील तर त्यासुद्धा कमेंटमार्फत कराव्यात, त्याचाही स्वीकार या ठिकाणी केला जाईल. आज आपण या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक चार भगवंत अर्जुनाला काय सांगतायत ते ऐकतोय. भगवंत सांगू लागले, न कर्मणामनारंभान कार्ये नैष्कर्म्यं पुरुषो अश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. अर्जुनाला सांगतायत देव, अर्जुना, कर्म न करता, एक कुठल्याही प्रकारचं कर्म न करता पुरुषाला नैष्कर्म्य प्राप्त होत नसतं. आणि केवळ माणूस एखादा जर संन्यासी झाला तर ते संन्यासी झाला म्हणून त्याच्याकडे नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त झाली असंही काही नसतं. बघा, म्हणजे काय, एखादा माणूस जन्माला आल्यानंतर कोणतं काम करत नाही म्हणून तो निष्काम आहे असंही समजण्याचं कारण नाही. आणि एखाद्यानं संसाराचा त्याग करून संन्यासाचं धारण केला म्हणजे तो सगळ्या कर्मापासून सुटला गेला, तोही निष्क्रिय झाला किंवा नैष्कर्म झाला असाही काही बाब नाही. याच्यासाठी भगवंत उदाहरण देत आहेत की बाबा सांगतायत, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतायत, अ ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसे निपाकू न किजे, की सिद्धू ही न सेविजे केवी सांगे. जेवायचं तर आहे आणि स्वयंपाकच नाही केला तर जेवायला मिळणार नाही. त्या पद्धतीनं भोजन करून आपल्याला तृप्त व्हायची इच्छा आहे पण स्वयंपाक करायचाच नाही असं जर ठरवलं तर माणसाचं माणसाला भोजन करता येणार नाही. तसं निष्कर्म जर आपल्याला निष्क्रिय जर व्हायचं असेल तर कुठलं कर्म करायचंच नाही असं म्हटल्यानं निष्काम आपण होऊ शकत नाही. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही, मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. आणि म्हणून भगवंत सांगतायत, म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी आस्था तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. आणि नैष्कर्म्य जर व्हायचं झाले अर्जुना तर कुठल्याही माणसाला कर्माचा त्याग करून भागत नाही. प्रत्येकाला कर्म हे करावंच लागतं, कर्मापासून पळता येणार नाही. आणि हे सध्याच्या आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना लागू पडते की आपल्याला कुठल्याही कामापासून पळून गेलो म्हणजे आपल्यापासून ते काम दूर गेलं किंवा आपण त्या कामाला काही जबाबदार राहणार नाही असा विषय विचार माणसानं कराय कधीच करू नये.
काही जरी असलं तरी आपण त्या कर्मासाठी जबाबदार राहणारच आहोत. आपण केलं काय आणि नाही केलं काय. मग जर आपल्याला निष्कामच जर व्हायचं असेल तर ते कर्म पूर्ण करून मग आपण ज्यावेळेस स्वस्थ राहू त्यावेळेस आपण निष्कर्म होऊ. अशा पद्धतीनं अर्जुनाला उपदेश भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.